सौ सविता अशोक मकोटे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श योगिनी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील सौ सविता अशोक मकोटे यांना आदर्श योग आरोग्यवर्धिनी पुरस्कार जाहीर करण्यात आला. लहानपणापासून योगाची आवड निर्माण झाली. गेली चौदा वर्ष सातत्याने योग प्रशिक्षण व योगाचे महत्त्व समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अनेक पारितोषिके व सामाजिक संस्था यांनी अनेक वेळा सन्मान केला आहे. अशा महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेत त्यांना आदर्श योग आरोग्यवर्धिनी पुरस्कार निवड केल्याचे पत्र देताना पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनचे बोलताना सांगितले. आपल्या जीवनातील योगाचे महत्त्व वाढत गेले. पती अशोक मकोटे यांनी साथ दिली. पुरस्कारासाठी निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला उपाध्यक्ष सरस्वती हजारे उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ सविता मकोटे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार. नमस्कार. आपलं नाव? माझं सविता अशोक मकोटे. मी इचलकरंजी आणि माझं माहेर पुणे आहे. पुण्यात जन्म झाला, पण लग्न झाल्यानंतर इचलकरंजीत आल्यानंतर लग्न म्हटलं की संसार, संसार म्हटलं की मुलं, मुलांची जबाबदारी, तसंच सासू सासरे, मिस्टर आणि एकत्र कुटुंबामध्ये आम्ही थोडंसं असल्यामुळं थोडंसं मुलांचं करिअर आणि मुलांचं करिअर झाल्यानंतर मग मला एक वेळ मिळाला आणि रिकाम रिकाम्या वेळेत काय करायचं म्हणून लग्न झाल्यानंतर मग मी एक बारा वर्षानंतर मग थोडंसं योगासन, म्हणजे जी मला लहानपणापासून जी योगासनाची आवड होती त्या आवड आवडीची आवड निर्माण झाल्यामुळं तो विषय एक माझ्या डोक्यात स येत होता आणि मग आपण याच्यामध्ये काहीतरी करावं आणि मग तिकडे माझं माझा प्रवास सुरू झाला आणि माझी मग योगासन शिकण्याची वाटचाल सुरू झाली. आणि योगासनाचा म्हणजे योगासनाची प्रॅक्टिस करता करता आपण योगाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण लोकांच्या साठी त्यांच्या आरोग्यासाठी आपण थोडासा एक डोक्यात मनात विचार आला. मग त्याच्यामध्ये काही कोर्सेस, जसं आत्मदर्शन शिबिराचे जे संस्थापक आहेत संजीवजी कुलकर्णी यांच्याशी माझी भेट झाली आणि मग त्यांनी मला तू याच्यामध्ये खूप चांगलं योगाचे धडे घेऊन करिअर करू शकतेस अशी त्यांनी मला एक प्रेरणा दिली. आणि ती प्रेरणा म्हणजे दोन हजार अकरा साली दिल्यानंतर ती प्रेरणा आज चौदा वर्षाचा हा माझा प्रवास जो आहे तो आत्ता इथपर्यंत आलेला आहे. आणि त्याच्यामुळं आज जवळजवळ गेल्या चौदा वर्षामध्ये मी आठ ते दहा हजार लोकांपर्यंत पोचलेले आहेत आणि खूप साऱ्या लोकांना आपण योगाच्या माध्यमातून व्याधीमुक्त केलेले आहे. त्यामुळे लोकांना इतके त्याचे फायदे झालेले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये तर लोकांना अतिशय म्हणजे ऑक्सिजन लेवल त्यांची रिपोर्ट त्यांचे सांगत होते, सिमटम्स होते, पण ऑक्सिजन लेवल जी आहे ती त्यांची नव्याण्णव टक्के चांगली असायची. हा एक रिझल्ट आता बऱ्याच लो लोकांना बा पाठीचा त्रास, गुडघ्यांचा त्रास, मानदुखी, पाठदुखी, परत मायग्रेनसारखा, आणखीन हार्टचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर अशा शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण टेक्निकली त्यांच्याशी योगासनाचे त्यांना धडे दिल्यामुळे त्यांना अतिशय सॅटिस्फॅक्शन आहेत. माझ्या क्लासमध्ये दोन हजार चौदा साली मी माझी मधुयोग अकॅडमी ही संस्था स्थापन केली आणि त्या या संस्थेमध्ये जवळजवळ आज आपल्या इचलकरंजीतले दीडशे ते दोनशे साधक भाग घेतात आणि आरोग्यदायी जीवन जगतात. त्यामुळे ते अतिशय समाधानी आणि अतिशय उत्साही आहेत आणि अतिशय या गोष्टीमुळे मी खूप समाधान आहे. आणि यांच्यासाठी मग आपण आणखीन काय जास्त करावं ही माझी जबाबदारी वाढत जाते आणि जबाबदारी वाढल्यानंतर आणखीन काय शिकावं आणि नवीन नवीन निर्मिती करून नवीन नवीन कल्पना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणखीन नवीन काहीतरी मला शिकायला खूप आवडतं आणि अजूनही मी शिकतच असते. त्याच्यामुळं अजूनही मी विद्यार्थिनी आहे, कारण योग शिक्षिका ही त्यांनी मला दिलेली पोचपावती आहे, पण अजूनही मला शिकण्यासाठी मी अजूनही माझी शेवटपर्यंत धडपड असते. त्यामुळे योगासनामध्ये त्यांना खूप चांगला बेनिफिट होतो. आणि याचा मी सगळ्यात महत्त्वाचं सांगेल म्हणजे की हा पाठिंबा जो आहे माझे मिस्टर जे आहेत अशोक मकोटे यांच्या या सहकार्यामुळेच मी हे सगळं शक्य झालं आणि ते करू शकले. त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे आणि खूप ऋणी राहील. तसेच आमच्या घरात आम्ही सगळेजण योगा करतो. माझी मुलगी आहे ती अमेरिकेत असते, फक्त ती रोज दीड तास योगा केल्यामुळे आज तिच्यामध्ये इतका फिटनेस आला की आज जगाच्या पाठीवर अमेरिकेमध्ये ती पायलट झाली आहे. मुलगा जो आहे तो पुण्यामध्ये आहे, तो जॉब करतोय, तोही फिटनेसच्या बाबतीत अतिशय स्ट्रॉंग आहे आणि छान आहे. त्याच्यामुळे आमची फॅमिली, मिस्टर आणि मी, आम्ही दोघंही योगासनाच्या मध्ये असल्यामुळे आमचाही फिटनेस अतिशय सुंदर आहे. त्यामुळं तसेच वेद फाउंडेशन रजनीताई, मुरलीधर शिंदे मी यांची खूप ऋणी आहे की त्यांनी एक महिला दिनानिमित्त महिलांच्या माध्यमातून एक महिलेनेच एक महिला, एक स्त्रीच एक स्त्रीची चांगली मित्र अस मित्रता असू शकते आणि त्या मित्रत्वाचा त्यांनी एक चांगला मान ठेवून त्यांनी जो हा आम्हाला मान दिला त्यामुळे मी रजनीताईंची खूप खूप आभारी आहे आणि वेद फाउंडेशनची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.